एसटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे एसटी महामंडळाचं कोट्यवधींचं नुकसान झालं. संपाच्या दुसऱ्या दिवशी एसटीचा सुमारे 22 कोटी रुपयांचा महसूल बुडाला. तर राज्यभरातल्या 251 पैकी 94 एसटी आगार पूर्णपणे बंद होते. त्यावेळी दिवसभरात सुमारे 70% वाहतूक बंद होती. कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना राज्य सरकारकडून टोल माफी जाहीर करण्यात आली. कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना 5 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर या कालावधीत टोल माफी देण्याचा निर्णय मुख्यमंत्री शिंदेंनी घेतला. ईद ए मिलाद निमित्त निघणाऱ्या मिरवणुकीमध्ये डीजे आणि लेझर लाईटवर बंदी घालावी अशी याचिका पुण्यातल्या काही मुस्लिम बांधवांनी मुंबई हायकोर्टात दाखल केली. रस्त्यांवर नाच गाणी आणि गोंगाट ही पद्धत इस्लाम विरोधी असल्याचा दावा याचिकेतून करण्यात आला. अहमदनगर जिल्ह्यातल्या भंडारदरा धरणाचं नाव बदलण्यात आले. अनेक वर्षांपासून आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय नामकरणाला मंजुरी देण्यात आली. नामकरणाबाबत शासन परिपत्रक जारी करण्यात आले. जलसंपदा विभागाकडून हे जारी करण्यात आले. मुंबई, ठाणे, पुणे आणि नाशिक जिल्ह्यातल्या सर्व विधानसभेच्या जागा मनसे लढवणार असल्याचं सूत्रांची माहिती आहे. सर्व जागांचा आढावा घेण्यासंदर्भात मनसे पदाधिकाऱ्यांना राज ठाकरे यांनी आदेश दिले. शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे सांगली दौऱ्यावर आहेत. इस्लामपूर, तासगाव, कवठे महांकाळ, जत, विटा आणि खानापूर मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांशी ते संवाद साधणार आहेत. त्यांच्यासोबत खासदार धैर्यशील माने तसंच शिंदे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. महाविकास आघाडीला लाडकी बहीण योजनेची धडकी भरली अशी टीका शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी केली. योजनेला मिळालेला प्रतिसाद पाहून महाविकास आघाडीच्या पायाखालची वाळू सरकली असं म्हणत त्यांनी टीका केली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीत मोठं इन्कमिंग सुरू आहे. या पार्श्वभूमीवर इतर पक्षातल्या नेत्यांना पक्षप्रवेश देताना कोणते निकष लावलेत याची माहिती पवारांनी कोल्हापुरात दिली.
त्यांचा मताचा
मला आवडणाऱ्या शहरांपैकी कोल्हापूर एक शहर आहे. हवा चांगली आहे, पांढरा तांबडा रस्ता मस्त आहे असं म्हणत शरद पवारांनी कोल्हापूरचं कौतुक केलं.
या व्यक्तीची
शरद पवार सध्या कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. 4 दिवस पवार कोल्हापुरात मुक्कामी असल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. महाराष्ट्र का मुख्यमंत्री कैसा हो, नाना पटोले जैसा हो अशा घोषणा पुण्यात काँग्रेस कार्यकर्त्यांनी दिल्या. पुण्यातल्या काँग्रेस भवनमध्ये कार्यकर्त्यांनी नाना पटोलेंना खांद्यावर उचलून घेत घोषणाबाजी केली. पश्चिम महाराष्ट्र आढावा बैठकीसाठी नाना पटोले यांच्यासह काँग्रेसचे बडे नेते पुण्यामध्ये आले होते आणि त्यावेळी कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. पुण्यातल्या पर्वती विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे आबा बागुल यांना उमेदवारी मिळणार असल्याचे संकेत आहेत. काँग्रेसच्या आढावा बैठकीनंतर पुण्यातल्या सारसबाग परिसरात जनतेच्या मनातला आमदार म्हणून बागुल यांचे बॅनर लावण्यात आले. तसंच आबा बागुल यांना खांद्यावर घेऊन कार्यकर्त्यांनी जल्लोष केला.
पुण्यातल्या वडगाव शेरीच्या जागेवरून महायुतीमध्ये वाद होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे हे विद्यमान आमदार आहेत, तर भाजपनेही या जागेवर दावा केलाय. वडगाव शेरीची जागा भाजपला मिळाली नाही तर विधानसभा निवडणुकीत काम करणार नसल्याचं भाजप पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. मनोज जरांगे यांनी जालन्याचे पालकमंत्री अतुल सावे यांच्यावर हल्ला चढवला. पालकमंत्री कोण आहेत हे जनतेला माहिती नाही, ते गिरीश महाजन यांचे हस्तक असून जातीयवादी असल्याचा आरोप मनोज जरांगे यांनी केला.
आम्ही तर नाही सांगितलं, एकदाच मुद्दा होता.
जालन्यातल्या घनसावंगी तालुक्यातल्या बानेगावात बोलताना जरांगेंनी अतुल सावेंचा समाचार घेतला.
त्याच्यानंतर अनेक आंदोलनात असतो, जातीवाद करायला ठेवलेला आहे फक्त जातीवाद.
मुंबईमधल्या धारावी, कांजूर, मिठागर तसंच मुलुंडची जागा सरकार अदानीला नाममात्र दरानं विकासासाठी देते, यामागे महाभ्रष्टाचार असल्याचा आरोप काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी केला. इथल्या प्रकल्पग्रस्तांना त्यांच्या मूळ ठिकाणी जागा मिळाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. मुंबई काँग्रेस अध्यक्ष आणि खासदार वर्षा गायकवाड यांनी कांजूरमार्ग इथल्या कारशेडला भेट दिली. यावेळी त्यांनी मिठागराच्या जागेची देखील पाहणी केली. या ठिकाणी मेट्रो कारशेडची उभारणी केली जाते. भाजपमधल्या पक्षांतर्गत राजकारण संपवण्यात केंद्रीय नेतृत्वाला यश आल्याची माहिती सूत्रांनी झी 24 तासला दिली. अजित पवार यांना सोबत घेऊनच विधानसभा निवडणूक लढणार असल्याच्या सूचना केंद्रीय नेतृत्वाने दिल्याची माहिती आहे. तसंच पुढचा मुख्यमंत्री कोण असणार यावर भाष्य करणं टाळा असंही भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने सांगितल्याची माहिती आहे. अजित पवार भाजपसोबत आल्यानं नव्हे तर ठाकरेंनी युती तोडल्यानं भाजपचं नुकसान झाल्याचं मोठं विधान भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी केले. उद्धव ठाकरे यांनी असंगाशी संगत केली आणि आम्हाला धोका दिला, आता विधानसभा निवडणुकीत लोक त्यांना धोका देतील असं दानवे म्हणाले.
नाही, भेट घेऊन इथे येणार आहे.
Zee 24.